सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काचे यूट्यूब चॅनल Journey With Nikhilमध्ये. आजचा my Clean Konkanच्या सिरीजचा 11वा दिवस आणि आजसुद्धा आपण आहोत ते नारायण तलाव परिसरात. आतली बाजू काल क्लीन झाले, बाहेरच्या बाजूकडे आलो आहे. आतली बाजू क्लीन तर झाली, पण अजूनही आज आम्हाला 7-8 पाण्याच्या बॉटल म्हणजे पिण्याच्या पाण्याच्या बॉटल अशाच टाकलेल्या भेटल्या, म्हणजे चालण्याच्या वाटेवर. तर एक सगळ्यांना विनंती आहे की आम्ही जिथे जिथे साफ करतो तिथे तिथं तरी पुन्हा ना नवीन कचरा करू नका. जिथे झाला आहे तिथे स्वच्छ करायचा प्रयत्न सुरूच आहे, पण नवीन कचरा क्रिएट करू नका, प्लॅस्टिक कचरा स्पेशली. तर आज आहे ना बाहेरची बाजू क्लीन करतोय, तर चला कामाला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, कालची म्हणजेच नारायण तलावाचे काम आहे ना, ते पहिले 2 पार्टमध्ये दाखवलेलं आपण, जिथे तलावाचं काम पूर्ण झालं ते. आणि आजच्या पार्टमध्ये आहे ना कालची म्हणजे 18 तारीख आणि 19 तारखेची एकच व्हिडिओ आहे. काल नारायण तलावाचा आपण बाहेरील भागातील हा एवढा पोर्शन पूर्ण केला आणि आता पुढचा जरा भाग करूया. एकाच व्हिडिओ दिसतोय तुम्हाला. 18 तारखेला आपण 22 बॅगा कलेक्ट केल्या आणि आजच्या दिवसाची सुरुवात इथून करतोय. बघूया आज किती बॅगा होत आहेत ते. आणि विशेष गोष्ट म्हणजे काल आहे ना आपल्या कामाची दखल आपले चिपळूण नगरपालिकेचे CEO Bhosale sir यांनी सुद्धा घेतली. तुम्हाला तर स्क्रीनवर त्यांच्यासोबतचा फोटो दिसत असेल. काही विषयांवर चर्चा झाली, म्हणजे कसं नियोजन करता येईल, काय करता येईल, ते पुढच्या काही दिवसात प्लॅनिंगसुद्धा होत आहे. आणि संध्याकाळी शेखर निकम सर, आपल्या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे आमदार, यांच्यासोबतसुद्धा भेट घडली आणि त्यांनीसुद्धा आपल्या कामाचं कौतुक केलं. म्हणजे खूप छान वाटतं, आपण काहीतरी स्वयंस्फूर्तीने काम करतो आणि त्याची कोणतरी दखल घेतं ते. असंच आपलं काम सुरू राहणार आहे. तर आज आहे 19 तारीख, 19 तारखेची व्हिडिओ कंटिन्यू करतोय. चला कामाला सुरुवात करू.
मित्रांनो, इथून बघा आता कामाची सुरुवात केली आहे आणि तिथं आपण काल केलेलं स्वच्छ, तिथं थोडंसं राहिलेलं तो भाग आणि इथं भाग, एवढ्या ह्याच्यात 5 बॅगा भरल्या, 5. जाम बारीक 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 भरपूर कचरा आहे. आता आमचं हा आज पूर्ण होते की नाही ते पण नाही माहिती. आजचा चौथा दिवस ना इकडे, आजचा चौथा दिवस आहे नारायण तलावाचा. 2 दिवस आतमध्येच गेले, एक दिवस तिथला बाहेरचा तो परिसर आहे, तो एक 20 एक फुटाचा तो परिसर. आणि आज इकडं, आज बहुतेक आमचा प्लॅन होता की जो ह्याच्या इथं कनेक्ट होतो नाल्याजवळ पुढच्या, जो ST स्टँडच्या इकडे जाणारा रोड आहे तिथं कनेक्ट होतो, तिथपर्यंत पोचायचं, पण वाटत नाही आज शक्य होईल. जेवढं आहे ना शक्य आहे तेवढं करू. बहुतेक आज स्टार्ट करून 20-25 फुटापर्यंत आपलं होईल काम, एवढं वाटतंय. चला तर बघूया, ट्राय तर करूया किती जास्तीत जास्त लांबपर्यंत पोहोचतोय आपण ते. खूप जास्त घाण आहे इथे, खूप जास्त. आणि आज जसे आपल्याला बायपास रोडला आहेत ना डायपर्स वगैरे भेटत ना, तसे डायपर्स आणि इनरवेअरसुद्धा इथे आहेत, लेडीज इनरवेअर्स आहेत. खूप घाण आहेत. म्हणजे कोण टाकतं, त्या विकृत मनस्थितीचे कोण असतील लोकांना काय माहीत नाही, पण उचलताना सुद्धा लाज वाटत होती. असल्या अवस्थेत काही इनरवेअर्स होते, घाण एकदम. एक साधारण 10 ते 15 मीटर एरिया कव्हर झाला आहे इकडचा आणि इकडचा सुद्धा. इथे मागे नाला आहे, ह्या नाल्याची काहीतरी प्रशासनाने व्यवस्था करायला पाहिजे, कारण की हा वाहता अजिबात नाही. आणि इथे झाडांवर वगैरे डास प्रचंड आहेत. आणि आता बहुतेक आम्ही त्या गाडीपर्यंत आज कव्हर करू तेवढा एरिया, तिथपर्यंत जाऊ. मित्रांनो, आता गोंधळकर काका आणि कैसरभाई जॉईन झालेत. हा पट्टा झाला आहे, कंप्लीट झाला दोन्ही बाजूने, मगाशीच आपण म्हटलेला तो. आणि हा एक जरा पार्ट जेवढा शक्य आहे तेवढा करूया, बाकीचं नगरपालिकेला विनंती करूया की जेवढं बाकी राहील, जो हाताने येत नाही, फावडा बिवडा लागेल त्याला, ते त्यांना जरा विनंती करूया त्यांना करायला. आणि जास्त करून आहे ना वेफर्सची पाकिटं ही सुद्धा गावायला लागली आहेत. इथनं शाळकरी मुलं आणि कॉलेजची मुलं जातात, त्यामुळे कदाचित असेल तर ह्या भागात 4-5 डस्टबिन असावेत आणि जनजागृती व्हावी. चिपळूणातल्या बऱ्याचशा भागात हव्यात. आता CO सरांसोबत काल मीटिंग झाली, त्याच्यावरनं आपण पुढचं काहीतरी प्लॅन करूया, कोणत्या कोणत्या भागात जास्तीत जास्त डस्टबिन वगैरे पाहिजेत ना, ते सुद्धा नियोजन करूया. पण ह्या भागात कमीत कमी 2 ते 3 तरी पाहिजेत, कारण की नारायण तलावावर येणारे वॉकसाठी माणसं आहेत, फिरायला येणारी आहेत, तिथे पाहिजे. इकडचा हा एरिया मोठा आहे, हा बघा, हा असा जाऊन तिकडे ST स्टँडकडे जातो, इकडे अतिथी हॉटेलच्या बाजूला तो बाहेर पडतो हायवेला. त्यामुळे लोकांची रहदारी इथे कंटिन्यू दिवसभर असते, त्यामुळे इथे काहीतरी व्यवस्था पाहिजे.
इथला आहे ना जो एकत्र कचरा होता, घाण ओला पण आहे, सुका मिक्स आहे सगळा. बाहेरचा बाहेरचा जेवढा शक्य होता तरी आम्ही 4 बॅगा इथल्या उचलल्या, इथला बाहेरचा उचलला. नगरपालिकेला विनंती आहे, आम्ही त्यांना कळवूच आता की इथला आतला आहे ना जिथं फावडे वगैरे गरज आहे तो जरा तेवढा फक्त साफ करा. आम्ही आता पुढे चाललो आहे cleaning ला. साफसफाई सुरू आहे इथे बऱ्याचशा ठिकाणी. आम्हाला वेगवेगळं साहित्य लागेल तिथं नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनीच हे करावं अशी एक विनंती. आणि ह्याच्यात आहे ना बऱ्याच ठिकाणी कोणाचे घरगुती काम असेल काय असेल तिथं प्लॅस्टिकच्या गोण्या तयार केल्या जातात. आणि ह्या बघा आता ह्याच्या गोणीत आहे ना दगडी म्हणजे भिंतीचं प्लॅस्टर्स वगैरे दगडी आहेत ना वेस्टेजवालं जुनं ते आहेत, आणि ते असं भरून टाकलं आहे. आणि हे इतकं जुनं आहे ना, 1-2 वर्षापूर्वीचं असेल की त्याच्यातनं झाड आलं आहे, त्यामुळे आता ते निघत पण नाही अशी कंडिशन आहे. ते बाजूचं ते रोपटं तोडल्याशिवाय ती पिशवी निघणार नाही अशी कंडिशन आहे. अशी बऱ्याच ठिकाणी झाली आहेत गोष्टी. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं 18 तारीख आणि 19 तारखेला आपण नारायण तलावाची बॅकसाईड म्हणजे जी बाहेरची बाजू आहे ना तिथं काम सुरू केलं. पहिला आपण रोडपासनं इथपर्यंत आलेलो, त्या 22 बॅगा झालेल्या आणि इथपासून तर सायकलच्या इथपर्यंत गेलेलो, म्हणजे मगाशी तो नाला दिसला आपल्याला तिथपर्यंत गेलेलो. त्याच्या झाल्यात 20 बॅगा, म्हणजे एकूण 44 बॅगा, सॉरी 42 बॅगा तिथून इथे झाल्यात. अजून तेवढाच भाग पुढे आहे, त्यामुळे अजून बहुतेक आम्हाला 2 दिवस लागतील नारायण तलाव कंप्लीट करायला. आम्हाला सुरुवातीला वाटलेलं नारायण तलाव 2 दिवसात होईल, एक दिवस आतली बाजू आणि दुसऱ्या दिवशी बाहेरची बाजू, पण तसं नाही. आज टोटल 4 दिवस झाले तरी आम्ही इथेच आहोत. पुढचे अजून 2 दिवस लागतील असं वाटतंय. बघूया कसं काय होतंय ते. आणि या रविवारीसुद्धा मोठ्या प्रमाणात म्हणजे जम्बो कॅम्पेन आपण घेणार आहोत. मागच्या वेळी जसं आपण बायपास रोडला घेतलेलं तिथलं अर्धं cleaning झालं आहे, अर्ध्या रोडचं ते कंप्लीट करणारच आहोत हळूहळू. पण सिटीमधलं एक जम्बो कॅम्पेन घेऊया, त्याचं लोकेशन मी तुम्हाला लवकरच सांगेन. तर आजची व्हिडिओ मित्रांनो इथेच थांबूया. आजच्या दिवसभरात आपण 20 बॅगा आणि कालच्या 22 अशा 42 बॅगा कलेक्ट केल्या. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये my clean Konkan च्या कॅम्पेनमध्ये.